मित्रांनो, हरभऱ्यामध्ये जर तुम्ही या रोगाला थांबवलं नाही ना, तर तुमचं हरभऱ्याचं पूर्ण उत्पादन म्हणजे चण्याचं पूर्ण उत्पादन कमी होऊ शकते. असं ते एक रोग आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही इकडे पाहत असाल माझ्या पाठीमागे मी ज्या प्लॉटमध्ये आहो ना, त्या प्लॉटमध्ये सुद्धा आपल्याला ह्या अशा प्रकारची समस्या दिसत आहे. हे म्हणजेच हरभरा पिकामध्ये होणारी मर आहे. तर शेतकरी मित्रांनो, यासाठी आपण काय उपाययोजना केला गेला पाहिजे ना, कारण सध्याच्या जर कंडिशनचा विचार केला ना तर तुम्ही इकडे बघतच असाल की हरभऱ्याचा प्लॉट चांगला फुलधारणा अवस्थेमध्ये आहे आणि त्यातल्या त्यात अशा समस्या आता तुम्हाला मी इकडे पुन्हा दाखवतो. तुम्ही पाहू शकता डायरेक्ट लाईव्ह तुमच्यासमोर आहे. हे तुम्ही समस्या पाहू शकत असाल, ह्या इथं, ह्या इथं, ह्या अशा पद्धतीचे ढिगं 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 ठिगर ठिगर आपल्याला दिसत आहे. तर जर या समस्येला आपण जर चांगल्या पद्धतीने नियंत्रण केलं नाही ना, तर तुमचं अख्खाचा अख्खा हरभऱ्याचा प्लॉट खतम होऊ शकते, तुमचं उत्पादन पूर्णपणे कमी होऊ शकते. म्हणून तुम्हाला या समस्येला वेळीच नियंत्रण करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर त्यासाठी आपण नेमकं काय करावं ना, हा एक महत्त्वाचा प्रश्न असतो. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर देतो. खूप चांगले रिझल्ट माझ्या शेतकऱ्यांना त्यापासून मिळालेले आहेत, तेच मी तुम्हाला इकडे सांगतो की आपण कशा पद्धतीने याचं उपाययोजना केली गेली पाहिजे. तर मित्रांनो, सगळ्यात आधी तर तुम्ही व्हिडिओला नक्कीच पहिल्यांदा पाहत असाल ना, तर एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासमोर इकडे घेऊन येत असतो. तर अशा पद्धतीची समस्या म्हणजे त्याला विल्टिंग म्हणू शकतो. विल्ट आपल्या हरभरा पिकामध्ये घुसलेला आहे किंवा आपल्या पिकामध्ये पिकाची मर होणे आपल्या चालू झालेली आहे. तुम्हाला पाहत असाल इकडेही दिसते. पुन्हा हे तुम्ही जिथं दिसाल ना, हे अशा पद्धतीची समस्या दिसते, असं पिवळं पडत जाते आणि त्यानंतर कालांतराने हे झाड असं सुकून जात असते. अशा पद्धतीची आपल्याला समस्या पाहायला मिळतात. तर यासाठी काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला Bhumi Agro Industries कंपनीचं टार्गेट नावाचं एक फंगीसाईड येत असते, ज्याचे रिझल्ट मला पर्सनली माझ्या शेतकऱ्यांना खूप चांगले आले. जर तुम्ही पहिल्या फवारणीमध्ये त्याचा वापर केला असेल तर खूपच चांगली गोष्ट आहे. जर तुम्ही त्याचा वापर केलेला नसणार आहे तर तुम्हाला टार्गेट या बुरशीनाशकाचा वापर आपल्या दुसऱ्या फवारणीच्या व्यवस्थापनामध्ये हरभऱ्यामध्ये करायचा आहे. कारण हाच जो प्लॉट आहे शेतकरी मित्रांनो, इथं मी आलो होतो इथून पुढं दहा दिवसाआधी, इकडे मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची मर होत होती. यांना मी रेकमेंड केलं आणि मारून आता इथं फवारणी करून सहा ते सात दिवस झालेले आहे. बऱ्यापैकी हरभऱ्याची मर थांबलेली आपल्याला पाहायला दिसते आहे. असे अप्रतिम रिझल्ट आलेले आहेत. कारण ही जी समस्या आहे ना, हे आता पाच सहा दिवसातले झाड आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही जर पाहिलं तर हे पाच सहा दिवसातले आहे, म्हणून हे एवढ्या इतके सुकलेले आहेत. पण आता इथं कोणतेही जास्त प्रमाणात मर झालेली नाही आहे असं शेतकऱ्यांचं सुद्धा म्हणणं आहे. म्हणून जर तुम्ही जे काही उपाययोजना करत असाल त्यामध्ये तुम्ही टार्गेट या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. तुम्ही याला टार्गेटला कीटकनाशकासोबत किंवा जे काही तुम्ही दुसरं कॉम्बिनेशन घेत आहे फुलांचं वगैरे त्यासोबतही याचा वापर करू शकता. तुम्हाला जे कोणतं कॉम्बिनेशन घ्यायचं आहे, पण मी तुम्हाला इकडे रेकमेंड करतो की तुम्ही फुलांची संख्या वाढवण्यासाठी मिस्टर नॅनोचा वापर करू शकता. बुरशीनाशकामध्ये तुम्ही टार्गेटचा वापर करू शकता. त्यानंतर अडीनाशकामध्ये तुम्ही ॲम्प्लिगो घेऊ शकता किंवा वायगो घेऊ शकता किंवा इमामॅक्टिनचा वापर करू शकता. त्यासोबतच तुम्हाला जर आणखी विद्राव्य खत वगैरे घ्यायचं असेल तर तुम्ही अशा वेळेस अकरा छत्तीस चोवीस किंवा झिरो पंचेचाळीस सत्तेचाळीस अशा जे नवीन नवीन ग्रेड आलेले आहेत ना, या ग्रेडचा सुद्धा तुम्ही वापर करून चांगल्या पद्धतीने आपल्या हरभऱ्याचं नियोजन हे करू शकता आणि चांगल्यात चांगलं उत्पादन हे घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, टार्गेट या बुरशीनाशकाचा वापर तुम्ही करत असाल ना तर पंचवीस ग्राम प्रति पंपासाठी करायचा आहे.
किंवा तुम्ही तीस ग्रामचा देखील या पद्धतीनं वापर करून फवारणी करून घेतली ना, तुम्हाला चांगल्या पद्धतीचे रिझल्ट आलेले पाहायला मिळणार आहे. कारण हरभरामध्ये हे एक महत्त्वाची स्टेप असते. अशा वेळेस एवढा इतका मोठं झाल्यानंतर जर हरभरा आपला मरत असेल ना, तर कुठं ना कुठं आपल्या व्यवस्थापनामध्ये, आपल्या नियोजनामध्ये आपल्याला कमतरता झालेली पाहायला मिळू शकते, झालेली आहे असंच आपण समजून घेऊया. त्यावर आपल्याला उपाययोजना करणं महत्त्वाचं ठरतं, म्हणून हे उपाययोजना करा आणि हरभऱ्याचं चांगलं उत्पादन घ्या. आणि अशाच टिप्स आणि माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो करून द्या आणि हा व्हिडिओ जर हरभरा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत लवकरात लवकर शेअर करा. धन्यवाद.